हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत खामगाव बसस्थानकाचे 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता निरीक्षण करण्यात आले. संभाजीनगर येथील प्रादेशिक व्यवस्थापक नियंत्रण समिती प्रमुख अनघा बारटक्के, प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी सौ कोकाटे यांनी निरीक्षण करून समाधान व्यक्त केले. याप्रसंगी विभागीय अभियंता नाईक, खामगाव आगार प्रमुख संजय आकोत, निरीक्षण समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक तसेच प्रवासी मित्र मयूर श्रीकिसन शर्मा सुद्धा सहभागी होते. आगार प्रमुख संजय आकोत यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सहाय्याने बसस्थानक परिसरात स्वच्छता व भर दिला. तसेच त्यांनी बसस्थानक परिसरात एक उत्कृष्ट गार्डन निर्माण केले. या गार्डनमध्ये त्यांनी विविध प्रकारचे पौधे रोपण केले. तसेच गुलाब पुष्पाचे रोपण सुद्धा लावण्यात आले. आज निरीक्षण समितीमधील अनघा बारटक्के, सौ कोकाटे यांच्या हस्ते फीत कापून गार्डनचे उद्घाटन सुद्धा केले. या प्रसंगी निरीक्षक यांनी आगार प्रमुख व त्यांचे चमूचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. यावेळी एका छोटेखानी कार्यक्रमांतर्गत निरीक्षण समितीचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यापूर्वी निरीक्षण समिती यांनी शेगाव येथील बसेस्थानकांचा निरीक्षण करून खामगाव बस स्थानकाचे निरीक्षण केले. तसेच वेळ अभावी निरीक्षण समिती अकोला, मूर्तिजापूर आणि कारंजासाठी रवाना झाली. निरीक्षण कार्यासाठी खामगाव आगार येथील सहाय्यक वाहतूक अधिकारी कुमारी स्वाती गजानन सोनोनी यांनी परिश्रम घेतले. तसेच श्री साई राम ग्रुपचे अध्यक्ष मयूर शर्माजी, बंटी भाऊ निरीक्षण समितीचे सत्कार केले. संचालन व प्रस्तावन गजानन सोनोनी यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहिनी पाटील यांनी केले.